नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत इव्हिनिंगच्या 5 आणि आत्ता वातावरण असं झालेलं आहे, पूर्ण असं आभाळ आलेलं आहे आणि गरजायला पण लागले, टिपके टिपके यायला लागले आता पावसाचे. परवा पण खूप जोराचा पाऊस झाला, वरती आले ते जरा थोडंसं हवेला, खाली खूपच गरम होते. आणि आज संध्याकाळी आमचा पाणीपुरीचा बेत आहे, तर त्यासाठी मी बटाटे आणि थोडेसे वाटाणे शिजू घातलेले आहेत. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर काढते ते पण. आणि पाऊस पण पडायला लागला, तुम्हाला पण दाखवते. बघा टिपके टिपके पडायला लागलेले आहेत पावसाचे. आणि त्या दिवशी झाडं 2 आणलेली, ही तुळस पण किती छान अशी बहरली बघा. तुम्हाला सांगितलं त्या व्हिडिओमध्ये मी की कशी लावायची तुळस आणि तशी कशी हे करायची, काळजी घ्यायची. आणि त्याचबरोबर हे फुलाचं झाड पण आणलं होतं. तर हे ना असे खूप चमकतात लाईटीमध्ये फुलं. 2 फुलं आलेली आहेत आणि कळ्या पण बऱ्याच आलेल्या आहेत त्याला. तर छान वाटते. वरती ठेवलेत मी इथं टेरेसवरती. तर चालू झाला आता इकडं पाऊस, जाते मी आता खाली. बाहेर पाऊस चालू आहे, तर मी इथे ठेवलेला आहे चहा आणि चहा पण तयार झालेला आहे. तर आता आम्ही चहा घेतो आणि त्यानंतर पाणीपुरीचं करण्यासाठी स्टार्ट करते. तर इथे ना मी चिंच भिजत ठेवली होती दुपारीच. तर आता त्याचा चिंचेचा कोळ आहे ना असं काढून घेतलेला आहे मी, सगळं पाण्यामध्ये मिक्स चुरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गाळणीने ना गाळून घेते मी या कढईमध्ये, म्हणजे जेणेकरून त्याचं काय टरफल वगैरे असेल ना चिंचेचं तर ते वरतीच राहील चाळणीमध्ये. मग ते सगळा कोळ आहे ना ह्या कढईमध्ये मी चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं गूळ टाकून घेते. चिंच तर खूपच आंबट आहे, त्याच्यामुळे मी जरा जास्तच गूळ टाकते त्याच्यामध्ये. गूळ टाकून घेते. त्यानंतर आवडीनुसार आपल्या चटणी वगैरे टाकते, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ पण टाकून घेते याच्यामध्ये. आणि असं जरी आपण गूळ पाणी म्हणून वापरला तरी चालतो, चटणी मीठ आणि गूळ टाकून, आणि शिजवलं तरी पण चालतं. तर मी याला आहे ना शिजवूनच घेणार आहे. तर आधीच त्याच्यामध्ये मी चटणी टाकली, थोडंसं धणे जिरे पावडर पण टाकली, मीठ टाकलं आणि गूळ टाकलेलं आहे. आणि आता गॅसवरती थोड्या वेळ शिजवून घेते याला, म्हणजे जरा त्याचा आंबटपणा कमी होईल. पण शिजवून घेतल्यानंतर पण त्याचा आंबटपणा कमी झाला नव्हता, एवढी चिंच आहे ना आंबट होती. जरा नंतर पण आणखीन थोडासा गूळ टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये, ती क्लिप थोडी ॲड करायची राहून गेली.
तर इथे ना पुरीसाठी आणि ते तेल तयार म्हणजे तेल तापायला ठेवलेले मी आणि इथं बेसन थोडंसं हे करून घेतले बुंदी करण्यासाठी. तर हे हा असा जो जार आहे ना त्याने बुंदी करून घेणार आहे मी. आता काय लाईट नाही आहे तर मी करून घेते आधी, नंतर केल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर इथे मी पुऱ्या पण तळून घेतल्या, चिंचेचं पाणी पण तयार करून घेतलं आणि आता मसाला तयार करायचा राहिलेला आहे आणि बुंदी पण करून घेतलेली आहे इथं मी. पूर्ण म्हणजे सगळं होईपर्यंत लाईट काय आलीच नाही शेवटी, पावसामुळे खूप उशिरा लाईट आली रात्री. तर आता इथं मी बटाटे, कांदा आणि ते वाटाणे वगैरे होतेच आधी त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकून घेतली. नंतर थोडंसं जिरा, धने पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला हे सगळं टाकून घेतलं याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेते त्याला. तर आपला हा पाणीपुरीसाठीचा मसाला तयार होईल. आणि ह्याच्यामध्ये ना चाट मसाला टाकायचा राहिला होता पाण्याच्या आंबट पाण्यामध्ये, तर तो पण टाकून घेतला आहे मी चाट मसाला. आणि आपल्याला पाहिजे तेवढं नंतर पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तर मी घेतलेले पाणी पण टाकून, आणि पुदिना काही नव्हता म्हणून मी हिरवी चटणी काही केलेली नाही आहे आणि ही बुंदी केलेली ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता आपलं पाणीपुरीसाठीचं सगळं तयार झालेलं आहे. तर आता मस्तपैकी मी प्लेट तयार करते. आधी त्या पुऱ्या फोडून घेतल्या, त्यामध्ये ते बटाट्याचं कांद्याचं वगैरे आपण बॅटर केलं तर ते टाकून घेतलं आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून घेते. तर छान आपली पाणीपुरी तयार झाली. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. या तुम्ही पण पाणीपुरी खायला.